सांगलीत रस्त्याकडेला असणाऱ्या अनेक खोक्यांमध्ये अवैध धंदे आणि मटक्याचे अड्डे सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याची प्रचिती खुद्द महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांना आली. त्यामुळे मटक्याचे खोकीच तोडण्याचे आदेश त्यांनी दिले. सांगली कोल्हापूर रोड रुंदीकरण कामासाठी त्या रोडवर असणारी अतिक्रमित खोकी काढण्याचे काम सुरू आहे. ही मोहीम सुरू असतानाच उपायुक्त स्मृती पाटील यांनी खोक्यांमधील व्यवसायाची माहिती घेत असताना एका खोक्यामध्ये मटका व्यवसाय सुरू असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर उपायुक्त स्मृती पाटील यांनी तातडीने कारवाई करण्याचे आदेश अतिक्रमण विभागाला देत मटका सुरू असणारे खोके जेसीबीच्या सहाय्याने मोडण्याचे आदेश दिले. यानंतर अतिक्रमण विभागाने तातडीने जेसीबी लावत मटका आणि अवैध व्यवसाय सुरू असणारे खोकी क्षणात मोडून टाकली. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या या कारवाईचे नागरिकांनीही स्वागत केले. तसेच अशा अवैध व्यवसाय सुरू असणाऱ्या खोक्यांवर यापुढच्या काळात सुद्धा कडक कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिला. यावेळी त्यांच्यासमवेत सहाय्यक आयुक्त नागार्जुन मद्रासी, अनिस मुल्ला, मालमत्ता व्यवस्थापक श्रीपाद बासुतकर आणि मनपाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
सगळ्यांनाच माहिती आहे की कोल्हापूर सांगली रस्ता हा जो आहे इथं ट्रॅफिक कोंडी भरपूर होते आणि यापूर्वी एक महिलेचा मृत्यू सुद्धा झालेला आहे आणि हा रस्ता रुंदीकरणाचा शासनाचा प्रकल्प आहे. PWD मार्फत इथं रस्ता होणार आहे. तथापि इथं जे खोके आहेत ते त्या रस्त्याच्या मार्जिनमध्ये आहेत आणि या खोकेधारकांना आम्ही अनेक वेळा सांगितलेलं पण आहे. हे लायसनधारक आहे, आम्ही पण मान्य करतो की लायसनधारक खोके आहेत, पण काही खोके इथं अवैध धंदे चाललेले आहेत, काही बंद आहेत, काही चुकीचे एकाच माणसाची डमी म्हणून वापरलेली असतील, तर अशी सगळ्या नोंदी पण घेतल्या आहेत आणि काही जे मटके वगैरे चालवले त्यांना तोडले सुद्धा आणि या खोकेधारकांना आम्ही सांगितलेले की रस्ता रिकामा करून देणं आवश्यक आहे. तशी आमची पूर्ण या सांगली कोल्हापूर रस्त्यावरची जो रोड वाइंडिंग आहे ते सगळंच अतिक्रमण काढत आहोत आम्ही दोन्ही बाजूचं. त्यामुळे याबाबत पूर्ण होऊन तातडीनं हे रस्ता करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. माननीय आयुक्त आहेत आमचे सत्यम गांधी साहेब, यांचं मार्गदर्शन, जिल्हाधिकारी साहेब आहेत, PWDचे आहेत, MSCBचे आहेत, सगळ्याच विभागाचे लोक आज इथं उपस्थित आहेत. धन्यवाद.